संभाव्य आपत्ती उद्भवल्यास त्याला तोंड देण्यासाठी सांगली जिल्हा प्रशासन सज्ज झाले आहे. सांगली जिल्ह्यात जरी पावसाने उघडीप दिली असली तरी मान्सून दाखल झाल्यानंतर सांगली जिल्ह्याच्या पश्चिम भागावर पूरस्थिती निर्माण होते. त्यामुळे सज्जतेची माहिती घेण्यासाठी आज कृष्णा नदीवर प्रात्यक्षिकं पार पडली. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि महापालिका आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत आपत्ती निवारण प्रात्यक्षिकं पार पडली. यावेळी महापालिका अग्निशमन विभागाकडून आपत्ती काळात वापरण्यात येणाऱ्या अत्यावश्यक साहित्याचे प्रदर्शनही भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाची पाहणी ही जिल्हाधिकारी आणि आयुक्तांनी केली. यानंतर सर्वच अधिकारी, कर्मचारी आणि सुरक्षा यंत्रणांनी बोटीद्वारे नदीपात्राचा फेरफटका मारला. तसेच संभाव्य पूर परिस्थिती निर्माण झालीच तर नेमक्या काय उपाययोजना करायच्या याचा आढावाही घेतला. दरम्यान पूर परिस्थिती उद्भवल्यास जिल्हा प्रशासन, महापालिका प्रशासन हे पूर्णपणे सज्ज आहे असा विश्वास जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
सांगली जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आज महानगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापनाच्या बाबतीत, विशेषतः महापुराच्या बाबतीत जी तयारी केलेली आहे ती पाहण्यासाठी आयुक्त अ, सांगली महानगरपालिका सत्यम गांधी साहेब आणि मी आणि आमच्या सगळ्या टीम्स आज आम्ही इथं आलो होतो. आज या ठिकाणी बुडणाऱ्या पाण्यामध्ये बुडणाऱ्या माणसाला वाचवण्याची मॉकड्रिल आम्ही घेतलेली आहे. तर या मॉकड्रिल अत्यंत व्यवस्थितपणे आणि ज्याला आपण कॉर्डिनेशननी ही मॉकड्रिल पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर इथे आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे काही पूर्वतयारी करावी लागते लोकांनी त्याचं प्रदर्शन भरवलेलं आहे आणि या प्रदर्शनात सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन मी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर आपल्याला हेही सांगतो, सांगली महानगरपालिकेने आता महापुराच्या परिस्थितीला सामना देण्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या दृष्टीतून प्रशिक्षणही झालेले आहेत. तरीसुद्धा ते वारंवार आता प्रशिक्षणं घेऊन सर्वसामान्य लोकांचं जीवन महापुराच्या काळातसुद्धा कसं सुसह्य होईल आणि महापुराची दाहकता कशी कमी करता येईल यासाठीच आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत.
जिल्ह्यात एन डी आर एफच्या संदर्भात किती तुकड्या आल्यात, कुठल्या कुठल्या भागामध्ये तुम्ही आता पाणी?
आज महापूरच्या अनुषंगाने मॉक ड्रिल घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये महानगरपालिकाचे सर्व कर्मचारी, सर्व यंत्रणा, एन डी आर एफची तुकडी आणि मान्य जिल्हाधिकारी महोदय हे पण उपस्थित होते. रेस्क्यू कसं करायचं आणि आपल्याकडे किती संसाधन उपलब्ध आहे हे सगळे सगळ्यांना दाखवण्यात आलेलं आहे. सोमवारपासून जे काही पूरपट्ट्याचे एरिया आहे त्याच्यामध्ये आपण आम्ही हे ट्रेनिंग प्रोग्राम्स प्लस त्यांच्या रेस्क्यू आणि रिहॅबिलिटेशन कसं करायचे त्याच्या पण मॉक ड्रिल करणार, त्याचे पण ट्रेनिंग घेणार. त्याच्यामध्ये N G O, civil society organisations आणि त्या एरियाचे जे काही जनप्रतिनिधी प्लस सामाजिक प्रतिनिधी असतील त्यांची पण मीटिंग घेऊन त्यांच्या त्यांना पूर परिस्थितीबाबत आम्ही जाग जागरूक करणार आणि पूर आला तर कसं काय निवारा केंद्रामध्ये शिफ्ट करायचं आहे, त्यांना कसं काय आपला सुविधा वगैरे उपलब्ध करून घ्यायची आहे ते सर सगळे आम्ही ब्रीफ करणार. त्याच्यानंतर महानगरपालिकाचे जे आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे तो पण ट्वेंटी फोर इंटू सेवन कार्यान्वित झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही तीन शिफ्टमध्ये लोकांना तैनात केलेलं आहे आणि जे आपला तीन नंबर आहे जे प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलवर पण असतात आणि आम्ही बातमी पण दिलेली आहे, ते नंबर पण कार्यान्वित आहे. अगर अगर कोणाला काही इन्फॉर्मेशन वगैरे घ्यायचे असेल नदीच्या पातळीच्या बाबतीत किंवा दुसऱ्या काही गोष्टीच्या बाबतीत ते नंबरवर कॉल करून ते विचारू शकतात. ह्याच्या व्यतिरिक्त आपला जे आप आपदा मित्र ॲप आहे आपत्ती मित्र, तो पण चालू झालेला आहे आणि त्याच्यावर आम्ही दर सहा तासात किंवा जेव्हा पाटबंधारे विभागाचे इन्फॉर्मेशन येते त्याप्रमाणे <clears throat> आम्ही त्याच्यावर कृष्णाघाटच्या जे काही नदी पातळीचे लेवल आहे तो पण आम्ही अपडेट करतो. महानगरपालिकेच्या वतीने आणि एन डी आर एफच्या वतीने सगळे तयारी परिपूर्ण झालेलं आहे. मी सांगलीकरांना आवाहन करतो की महानगरपालिका आणि प्रशासनाला फार फार सहयोग करा.